नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार. तर या दिवशी आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. तर या दिवशी आपण पूजा कशी करावी, उपवास कसा करावा, कधी करावा, नैवेद्यामध्ये काय काय ठेवावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपण पंचवीस तारखेला रात्री बारा वाजता करणार आहोत. तर पूजा मांडणी ही पंचवीस तारखेला बाराच्या आतच सर्व पूजा मांडणी करून घ्यावी आणि बारा वाजल्यानंतर आपल्याला कृष्णांचा जन्मदिवस हा साजरा करायचा आहे. पालना हलवायचा आहे रात्री बारा वाजता. तर अगदी सोपी आणि साधी पूजा आहे. तर बघा, ज्यांना मूलबाळ होण्यासाठी काही अडचण आहे तर त्या महिलांनी आवर्जून ही पूजा करावी. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला त्यांची पण पूजा करायची आहे. भगवान विष्णूंच्याही पूजा आणि सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर येण्यासाठी, मूलबाळ होण्यासाठी, संतान प्राप्ती होण्यासाठी अवश्य कृष्ण जन्माष्टमीची पूजाही करावी. तर ही पूजा कशी करावी, तर घरातील प्रत्येक स्त्रीने करा. तर यासाठी आपण एका पा चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला ही पूजा मांडणी करू शकता. तर तुम्ही देवघरात जवळ जागा असेल तर तिथेही ही पूजा मांडणी करू शकता किंवा बाजूला केली तरीही चालेल. तर चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढा आणि पाटावर आपल्याला एक कपडा टाकायचा आहे नवीन. तर ही पूजा तुम्ही देवघराजवळ करू शकता किंवा बाजूला केली तरी चालेल. तर त्यावरती आपल्याला तुमच्याकडे एखादा झुला असेल तर तो झुला ठेवायचा आहे छोटासा आणि त्याच्या पाठीमागे मोरपीसही लावायचे आहे. तर झुला हा हा तुम्ही तुमच्या पद्धतीनेही आणू शकता. यासोबतच या चौरंगावर आपल्याला गायवासराची मूर्ती असेल तुमच्याकडे तर तीही तुम्ही ठेवू शकता. तर या वस्तू आप कृष्णांच्या आवडत्या वस्तू आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही गायवासराची मूर्ती यासोबतच मोरपीसही ठेवू शकता. त्यानंतर आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर गणपती पूजनापासूनच आपण सुरुवात करत असतो. तर त्यासाठी प्रथम आपल्याला गणपतींची पूजा करायची आहे. त्याआधी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि परत अकरा वेळा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्ती कोरडी करायची आहे आणि ही मूर्ती गण गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला आपल्या उजव्या बाजूला स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे, दुर्वाही अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये, देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेलच, तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे.
तर त्याही मूर्तीवर आपल्याला अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा स्त्री सूक्त स्त्रीसूक्त तुम्ही म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. यासोबतच तुमच्याकडे जर शंख असेल तर त्यांनीही शंखामध्ये पाणी भरून त्या शंखानेही तुम्ही भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती कोरडी करा आणि त्या त्यांना वस्त्र घालायचं आहे. तर ज्या ज्या वस्तूंनी तुम्हाला बाळकृष्णाला सजवता येईल तर त्या वस्तू तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्यांना पाळण्यामध्ये स्थापन करायचं आहे आणि त्यांना अष्टगंध अक्षता अर्पण करायचे आहे. आणि हे सर्व करत असतानाही तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. यासोबतच तुळशी माळही त्यांना अर्पण करायची आहे. गाय वासराच्या मूर्तीलाही हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यासोबतच बाळकृष्णाला तुळस अर्पण करा. त्यानंतर गाय वासराच्या मूर्तीलाही फुलं अर्पण करा. तर बारापर्यंत सर्व पूजा तयार ठेवायची आहे आणि त्या त्यासोबतच नैवेद्यामध्ये तुम्ही कोण कोणतेही पाच फळं ठेवू शकता. तर केळी अवश्य त्यामध्ये ठेवा. तसेच पोहे घ्या आणि त्यामध्ये ताक किंवा दही टाका. त्यानंतर पंजिरी, तर यामध्ये धने आणि गूळ मिक्स करून ही बारीक केलेली असते, तर याचाही नैवेद्य तुम दाखवायचा आहे. त्यानंतर लोणी, तर हा याचाही लोणीचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तर नैवेद्य समोर ठेवायचा आहे आणि त्याला पाणी अर्पण करायचं आहे. तसेच या प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला एक तुलसीपत्र हे आवर आवर्जून ठेवायचं आहे. त्याशिवाय भगवान विष्णू हे नैवेद्य हे स्वीकारत नाही, तर त्यासाठी प्रत्येक भगवान विष्णूंच्या नैवेद्यामध्ये प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला तुलसीपत्र हे अवश्य ठेवायचं आहे. त्यानंतर बारा ते एकोणचाळीस या वेळेमध्ये आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि कृष्णाचे भजन, आरती, गाणे जे तुम्हाला म्हणता येईल ते तुम्ही म्हणू शकता. तर याचा उपवास हा पंचवीस तारखेच्या रात्री बारापासूनच तुमचा सुरू होतो. तर तो सव्वीस तारखेला संध्याकाळी dahi handi चा जो प्रसाद असतो तर तो खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. तसेच गीतेचा पंधरावा अध्याय हाही तुम्हाला पठण करायचा आहे. त्यासोबतच गीतेची अठरा नावे पठण करायची आहे. तसेच श्रीकृष्णांचा मंत्रही तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. यासोबतच श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव याचाही जप करायचा आहे. आणि मंत्र तुम्हाला हा म्हणायचा आहे, क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. तर अशा प्रकारे अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी करू शकता अगदी घरच्या घरी. तर ज्यांना संतान प्राप्तीसाठी, ज्यांना संतान नाही तर त्यांनी अवश्य ही पूजा करावी. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने ही तुम्ही ही पूजा करू शकता. तर अवश्य सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी तुम्ही तुमच्या घरच्या तुम्ही तुमच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.